Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 5 कारणांसाठी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. फक्त ह्यावेळी पिंपळाच्या झाडाजवळ जाऊ नये, ते कधी ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे लाभ. सनातन धर्मामध्ये पिंपळाच्या वृक्षाला पवित्र मानले जाते. असे म्हणतात की पिंपळाच्या वृक्षामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो व त्याची पूजा केल्याने लाभ होऊन शनिदोषापासून मुक्ती मिळते. म्हणूनच धार्मिक क्षेत्रामध्ये पिंपळाच्या वृक्षाला देववृक्ष असे म्हणतात. पिंपळाच्या वृक्षाची पूजा कधीसुद्धा केली जाते, मग अमावास्या असो किंवा पौर्णिमा असो. पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा वास आहे. त्यामुळे पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने पुण्य मिळते व पितरांचा आशीर्वाद मिळतो. हा वृक्ष 24 तास ऑक्सिजन सोडतो, ते मनुष्याच्यासाठी खूप जरुरीचे आहे. पिंपळाच्या वृक्षाखाली महात्मा बुद्ध व अनेक ऋषीमुनींनी ज्ञानार्जन सुद्धा केलेले होते. पुराणामध्ये पिंपळाच्या वृक्षाचे महत्त्व काय आहे? स्कंद पुराणामध्ये पिंपळाच्या वृक्षाच्या विषयी माहिती सांगितलेली आहे. पिंपळाच्या वृक्षाच्या मुळाशी भगवान विष्णू मध्ये केशव, शाखांमध्ये नारायण, पानांमध्ये भगवान हरी व फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे. पिंपळ वृक्ष भगवान विष्णू स्वरूप आहेत. महात्मा ह्या वृक्षाची सेवा करतात. त्याचबरोबर हा वृक्ष मनुष्याची पापांपासून व शनिदोषापासून मुक्ती करतो. भगवान विष्णू स्वरूप आहे पिंपळ वृक्ष, ते कसे ते आता बघूया. भगवद्गीतामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सर्व वृक्षांमध्ये सर्वात श्रेष्ठ पिंपळ वृक्ष आहे. त्याचबरोबर पिंपळाला भगवान विष्णू स्वरूप मानले जाते. जेथे भगवान विष्णू तेथे माता लक्ष्मी असते. भगवान श्रीकृष्ण यांनी पिंपळाच्या वृक्षाखाली बसून गीताचे महत्त्व दुनियाला सांगितले होते. म्हणून पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्याला आशीर्वाद मिळतो. देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज पिंपळाच्या वृक्षाची पूजा केली पाहिजे, कारण की वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या देवी देवतांचा वास असतो. आपल्याला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळून अक्षय पुण्य पण मिळते. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्यावर प्रदक्षिणा मारल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, म्हणजे सर्व पाप नष्ट होतात.
पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पिंपळाची पूजा करणे सर्वोत्तम मानलेले आहे. त्याचा आशीर्वाद मिळण्यासाठी पिंपळाच्या वृक्षाची लागवड केली पाहिजे. त्यामुळे वातावरण सकारात्मक ऊर्जा येते व पुण्यसुद्धा मिळते व पितृदोषापासून मुक्ती मिळते किंवा पितृदोष दूर होतो. शनी साडेसातीपासून मुक्ती मिळते. शनिवार ह्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करणे लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की पिंपळाच्या वृक्षावर नेहमी शनीची छाया राहते. शनिवार ह्या दिवशी पिंपळाच्या मुळाशी पाणी अर्पित करून दिवा लावल्याने शनी संबंधित कष्ट दूर होतील. ज्यांची शनी साडेसाती चालू आहे त्यांनी शनिवारी पिंपळाच्या वृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा मारावी. असे केल्याने शनी महादशापासून मुक्ती मिळते. ह्या वेळेस पिंपळाच्या वृक्षाची पूजा करू नये. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सूर्योदयाच्या अगोदर कधीसुद्धा पिंपळाच्या वृक्षाची पूजा करू नये, कारण की ह्यावेळी माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा वास असतो. अलक्ष्मी ही दारिद्र्याची देवी मानली जाते. तसेच ती नेहमी गरिबी व जीवनामध्ये परेशानी आणते. म्हणून सूर्योदयाच्या अगोदर कधीसुद्धा पिंपळाच्या वृक्षाची पूजा करू नये किंवा त्याच्याजवळ जाऊसुद्धा नये. म्हणून सूर्योदयानंतर पिंपळाच्या वृक्षाची पूजा केली पाहिजे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.